चा जो विजय आहे हा माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब आणि युवा नेतृत्व आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत असताना, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत असताना अत्यंत उत्साहपूर्वक ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली होती. आणि या शहरातल्या प्रत्येक नागरिकाचा इच्छा होती का जो मागच्या कालखंडामध्ये काही जे झाला असेल त्याचा हा नेत्रदीपक सोहळा विजयाचा परत एकदा करायचा होता. आणि थोरातांचा विजय होत असताना आमच्या प्रभागामध्ये जे माजी नगराध्यक्ष विश्वासरावजी मुर्तडक आहेत, विश्वासराव मुर्तडकांचं काम हे कामाचा विजय आहे. मागचा हा वेगळा विजय होता आणि हा विजय त्यांनी केलेल्या कामाचा विजय आहे. जो ह्या 36 वर्षात कधी रोड झाला नाही, गटरी झाल्या नाही, असे रोड त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी काम केलं आणि या कार्यकर्त्यांचा विजय आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी तन मन धनाने कोणीही कोणती अपेक्षा न ठेवता कार्यकर्त्यांनी काम केलं. या सर्व जनता नगरवासियांच्या प्रभाग क्रमांक 5 नंबर रहिवासींचा हा विजय आहे.
संगमनेर सेवा समितीचा.
ओके. सर, आजच्या विजय श्रेय.
आजच्या विजयामध्ये प्रेम आणि काम जिंकलेले आहे आणि हे सर्व श्रेय ह्या माझ्या सर्व त्यांनी माझ्यावर जीवापाड प्रेम केलं, या सगळ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे.
संगमनेर सेवा समितीचा.
आम्ही जे ठरवलं होतं विश्वास मामा आणि सिंह आम्हाला इथं पाहिजे, तो आम्ही शेवट तो आमचा शब्द पूर्ण केलेला आहे. त्यांनी आमच्या आभार मानो अगर न मानो, आमच्यासाठी ते खूप मोठे मोलाचे सहकार्य आतापर्यंत याच्यात.
शिव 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 शिव.
चा जो विजय आहे हा माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब आणि युवा नेतृत्व आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत असताना माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत असताना अत्यंत उत्साहपूर्वक ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली होती आणि या शहरातल्या प्रत्येक नागरिकाचा इच्छा होती का जो मागच्या कालखंडामध्ये काही जे झाला असेल त्याचा हा नेत्रदीपक सोहळा विजयाचा परत एकदा करायचा होता. आणि परतांचा विजय होत असताना आमच्या प्रभागामध्ये जे माजी नगराध्यक्ष विश्वासरावजी मुर्तडक आहेत, विश्वासराव मुर्तडकांचं काम हे कामाचा विजय आहे. मागचा हा वेगळा विजय होता आणि हा विजय त्यांनी केलेल्या कामाचा विजय आहे. जो ह्या 36 वर्षात कधी रोड झाला नाही, गटारी झाल्या नाही, असे रोड त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी काम केलं आणि या कार्यकर्त्यांचा विजय आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी तन मन धनाने कोणीही कोणती अपेक्षा न ठेवता कार्यकर्त्यांनी काम केलं. या सर्व जनता नगरवासियांच्या प्रभाग क्रमांक 5 नऊ मधल्या रहिवासींचा हा विजय आहे.
संगमनेर सेवा समितीचा.
ओके.
गाडीवर घेऊन येईल त्यांना. गाडीवर.
दोघे बुलेटवर राहतील.
आला रे आला, आला रे आला.
आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आमचे कुटुंब प्रमुख माझे मोठे बंधू माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांचं एक चांगलं नेतृत्व, त्याचप्रमाणे आमदार सत्यजित तांबे यांचं एक विजन आणि माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांचं सुद्धा संपूर्ण ह्या नियोजनामध्ये ते होते ते आणि डॉक्टर हर्षल तांबे आमचा पडद्यामागचा कलाकार, असा सर्वांच्या या नियोजनाने आणि सर्व तरुण कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हाती घेतली होती. साहेबांच्या पराभवानंतर आम्हाला खूप सर्वांनाच जरी आम्हाला काही मनाला वेदना होत असल्या तरी आम्ही कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया त्यामध्ये व्यक्त केली नव्हती. कारण आमच्या परिवाराचं माझ्या पंजोबांपासून गंगाराम पाटील थोरात आणि माझे आजोबा संतूजी पाटील थोरात यांच्यापासून आम्हाला स्थितप्रज्ञ राहण्याचं एक चांगलं शिकवण आम्हाला त्यांनी दिलेली होती. कधी मोठ्या आनंदाने हुरळून जायचं नाही, कुठल्या मोठ्या दुःखाने आपण खूप दुःखी व्हायचं नाही, एक शांततेने राहायचं. आणि त्यानुसार साहेबांच्या या पराभवानंतर साहेबांना आणि आम्हा सर्वांना एकही कार्यकर्ता सोडून गेला नाही. काय बोटा मोजण्या इतके गेले असतील ते गेले असतील, परंतु अजिबात कार्यकर्त्यांनी सोडलं नाही. आत्तासुद्धा ह्या निवडणुकीमध्ये सत्यजित तांबे यांचं नियोजन, त्यांची दूरदृष्टी आणि त्यांचं व्हिजन यामधनं त्यांनी एक चांगला पुढाकार घेतला आणि त्यामधनं हे संपूर्ण एक माहोल यामध्ये तयार झालं. सिंह हे चिन्ह आपल्याला मिळालं आणि खरं तर सुभाषचंद्र बोस यांच्या ह्याच्यातनं हे सिंह आपल्याला चिन्ह मिळालं आणि सर्वांना ते इतकं आवडलं. आणि पूर्वी केलेलं सगळं काम आपल्या सर्वांच्या डॉक्टर सुधीर तांबेंच्या नगराध्यक्ष पदापासूनचं केलेलं काम, आत्तापर्यंतच्या नगराध्यक्ष पदापर्यंत केलेलं काम अतिशय उत्तम काम, शुद्ध भावनेने, स्वच्छ भावनेने, कुठलीही लबाडी नाही, त्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार नाही, अशा प्रकारचं काम केल्यामुळं हे मोठं यश आज प्राप्त झालेलं आहे. आता आपले सर्व नगरसेवक निवडून येत आहे, निकाल आपले हाती येत आहे आणि डॉक्टर मैथिली तांबे या सुद्धा यशाकडे त्यांची वाटचाल चालू आहे. मी सर्व निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देते, त्यांचं अभिनंदन करते आणि सर्व माझ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा अगदी ग्रामीण भागातनं जिथं सर्वांनी मनापासून अतिशय चांगल्या प्रकारचं सगळं हे केलं, मी सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि आता आपण निकालाची वाट पाहूया, थोड्याच वेळात निकाल लागेल आणि तो आनंद.
यात आपलाही सिंहाचा वाटा आहे. यात आपलाही सिंहाचा वाटा.
अरे एकच वादा, एकच वादा, संगमनेर सेवा समितीचं.
हा पहिला मुद्दा, पहिला मुद्दा आपला आहे. सिंहाचा वाटा तुमचा आहे, म्हणजे तुम्ही सिंह.
पहिला मुद्दा आहे. सिंहाचा वाटा तुमचा आहे ताई.
मला
एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट.
मला हे पद नागरिकांच्या सर्व प्रेमामुळं मिळत गेलं. माझे बंधू बाळासाहेब थोरात साहेब यांचा माझ्यावरील विश्वास, डॉक्टर सुधीर तांबे यांचं मला मार्गदर्शन, सत्य तांबे, डॉक्टर हर्षद तांबे, जयाताई सर्वांचं मला सतत मार्गदर्शन. आणि जेव्हा जेव्हा मी निवडून आले, मला 19 वर्ष झाले परवा निवडून येऊन, तर त्या निवडणुकीनंतर माझे सर्व जे नगरसेवक बंधू, माझे अनेक उपनगराध्यक्ष वेगवेगळे, सर्वांचं कवच माझ्या भोवती होतं. मी त्या नगर परिषदेमध्ये कधी घाबरले नाही, सभा घेताना घाबरली नाही कुणी, आणि मला मुख्य म्हणजे मला कोणी त्रासच दिला नाही, कारण तुम्ही सर्वजण आमच्या बरोबर असताना कुणाला त्रास देण्याची कोणती पिशात यामध्ये नाही. तुम्हाला सांगते, अतिशय उत्तम प्रकारचं काम यामध्ये झालं आणि त्याचं सुद्धा थोडंसं का होईना फळ यामध्ये मिळालेलं आहे.
100% भेटलं.
100%. धन्यवाद.